मंडळी, ही खारी शंकरपाळी बघा कसली भारी झाली आहे. आला ना अगदी दिवाळीतल्या तुडतुडीसारखा आवाज. तर मंडळी, गणपती झाले, नवरात्री झाली, लवकरच दिवाळी येते. तर सुरुवात करतोय दिवाळीच्या रेसिपींना. तर पहिल्यांदाच आपण बनवतोय अगदी खुसखुशीत, अजिबात तेलकट न होणारी, भरपूर पदर सुटलेली खारी शंकरपाळी. तर या व्हिडिओमध्ये मी अशी पद्धत आणि असं प्रमाण सांगितलेलं आहे की जेणेकरून तुमची शंकरपाळी एकदम खुसखुशीत आणि भरपूर पदर सुटलेलीच होणार आहे. त्यामुळे अजिबात वेळ न घालवता आत्ताच व्हिडिओला लाईक करा. नमस्कार, मी सपना आणि सपनाज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर खारी शंकरपाळी बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. कपने म्हणाल तर चार कप मैदा आहे. त्यासाठी तेल घेतलेलं आहे साधारण ऐंशी ते नव्वद ग्रॅम, म्हणजेच अर्धा कप तेल घेतलेलं आहे. एक चमचा ओवा घेतलेला आहे, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला चवीपुरतं मीठ लागेल. आता आधी आपण याचं पीठ मळून घेणार आहोत. तर मैदा जो घेतला होता तो आपण परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर मैदा मी आधीच व्यवस्थित चाळून घेतला होता. यामध्ये आपल्याला घालायचे चवीपुरतं मीठ, त्याचबरोबर भाजलेल्या जिऱ्याची पावडर. आता मी इथे जिऱ्याची पावडर घातलेली आहे, तुम्ही हवं तर अख्खे जिरे देखील यामध्ये घालू शकता. आता जो ओवा घेतला होता तो हातावरती थोडासा कुस्करून घालायचा आहे, जेणेकरून त्याचा फ्लेवर या शंकरपाळीमध्ये छान उतरतो. आता हे सगळे पदार्थ या मैद्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. आता इथे मी खारी शंकरपाळी बनवते आहे, यामध्ये मी तिखट घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर तिखट शंकरपाळी हवी असेल तर तुम्ही थोडंसं लाल तिखट यामध्ये घातलं तरी देखील चालेल. आता जे तेल घेतलं होतं ते तेल यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर अगदी शेवटी दोन तीन टेबलस्पून तेल मी या बाउलमध्ये तसंच ठेवलेलं आहे, ते आपण नंतर वापरणार आहोत. आता घातलेलं तेल या मैद्याला व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायचं आहे. तर छान चोळून घ्यायचं आहे, सगळ्या पिठाला व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने आपल्याला हे तेल चोळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता मी या पिठाचा असं मूठ वळतीये तर त्याची छान मूठ वळली जातीये. याचाच अर्थ की आपण जे तेल घातलेलं आहे त्याचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. त्यामुळे बघा पाणी घालताना एकदम न घालता आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान घट्टसर म्हणजे ज्या पद्धतीने आपण पुरीला कणिक मळतो ना अगदी तशीच ही कणिक आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. तर हे बघा अगदी छान घट्टसर गोळा इथे मळून तयार झालेला आहे. तर इथे बघा कणिक आपल्याला अगदी घट्टच मळायची आहे. आपली कणिक जर पातळ झाली ना तर आपल्या शंकरपाळ्यांना खूप कमी लेयर्स येतात, पाहिजे तशा लेयर्स येत नाहीत. तर आता या कणकेवरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटासाठी याला असंच मुरू द्यायचं आहे. तर बघा साधारण पंधरा मिनिटे झालेली आहेत. पंधरा मिनिटांनी यावरचं मी झाकण काढलेलं आहे. कणिक आपली छान मौसूत अशी तयार झालेली आहे. पुन्हा एक दोन मिनिटासाठी मी याला मळून घेतलं व्यवस्थित याचा घट्टसर गोळा इथे तयार झालेला आहे. आता या गोळ्याचे आपण छोटे छोटे उंडे बनवून घेणार आहोत. तर एकसारखे आकाराचे, तर साधारण बघा एवढ्या पिठामध्ये म्हणजे सात गोळे तयार झालेले आहेत. आता आपण लगेच याच्या शंकरपाळ्या लाटायला घेऊयात. आता मी एक गोळा यातला काढून घेतला, मी त्याला थोडंसं तेल लावलं आणि जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल ना तेवढं हे पातळ पोळी याची आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता हे मैदा असल्यामुळे थोडंसं हे आकसलं जातं, त्यामुळे हे थोडंसं जोर लावून आपल्याला लाटावं लागेल. तर इथे बघा अगदी पातळ पोळी मी इथे लाटून घेतलेली आहे. आता पुढची स्टेप बघा, याला आपल्याला थोडंसं एक चमचाभर तेल लावून घ्यायचं आहे. तर एका पोळीला किती तेल लावायचं, तर साधारण सगळीकडे एकसारखं लागलं जाईल अशा पद्धतीने याला आपल्याला तेल लावायचं आहे. वरून आपल्याला सगळ्या बाजूने एकसारखा असा मैदा भुरभुरायचा आहे. मैदा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर भुरभुरलं तरी देखील चालेल. मी इथे मैदाच वापरलेला आहे. सगळा मैदा अशा पद्धतीने आपल्याला एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. आता बघा एक बाजू याची अशा पद्धतीने फोल्ड करायची, दुसरी देखील त्याच्या शेजारी फोल्ड करायची. पुन्हा आपल्याला थोडंसं याला तेल लावून घ्यायचं, व्यवस्थित ते सगळीकडे पसरून घ्यायचं आणि पुन्हा यावरून थोडासा आपल्याला मैदा भुरभुरायचा आहे आणि तो व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आता याच्या उरलेल्या दोन साईड देखील आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करायच्या आहेत. मी एक बाजू फोल्ड केली, त्याला तेल लावून घेतलं, पुन्हा त्यावरून थोडासा मैदा लावला आणि दुसरी बाजू त्यावरती बंद करून घेतली. अशा प्रकारे याचा एक स्क्वेअर इथे तयार झालेला आहे. आता हे आपल्याला पातळसर लाटून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला जर याच्या भरपूर लेयर्स पाडायच्या असतील तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठीच आपल्याला अगदी घट्ट अशीच कणिक लागणार आहे. पातळ कणिक झाली तर त्याच्या लेयर्स पूर्ण एकमेकाला चिटकून बसतात, त्यामुळे आपल्याला घट्टच कणिक ठेवायची. आता बघा जो स्क्वेअर आपण बनवला होता तो देखील मी थोडासा जाडसर असा ठेवलेला आहे. त्यावरून मी पुन्हा थोडंसं तेल लावलं, मैदा भुरभुरला, व्यवस्थित पसरून घेतला आणि आता अशा पद्धतीने याच्या दोन बाजू फक्त आपल्याला मध्यावरती फोल्ड करून घ्यायच्यात. त्यावरून देखील आपल्याला थोडं तेल आणि थोडा मैदा भुरभुरून घ्यायचा आहे आणि तोही अशा पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. आता दुसरी बाजू मी यावरती फोल्ड केली आणि आता हे फक्त आपल्याला उभं असं हे लाटून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला आडवं लाटायचं नाही आहे, फक्त याची पट्टी अशा पद्धतीने उभी लाटून घ्यायची आहे. आता आपल्याला खूप जोर देऊन लाटायचं नाही आहे, अगदी हलकं बेलणं यावरती फिरवून घ्यायचं आहे. तर बघा मी थोडंसं याला मध्ये कट करून घेते आणि थोडंसं लाटून घेते. खूप जाडही ठेवायचं नाही आहे आणि अगदीच पातळही करायचं नाही आहे. तर बघा अगदी मध्यम जाडीचं हे मी ठेवलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने याची जाडी मी ठेवलेली आहे. आता याला आपण कट करून घेणार आहोत. आता थोडंसं एक अर्धा सेंटीमीटर एवढ्या लांबीवरती याचे मी काप करून घेते अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे आहेत.
आणि अशा प्रकारे इथे आपल्या एका उंड्याच्या शंकरपाळ्या तळण्यासाठी बनवून तयार आहेत. अशाच पद्धतीने आणखी दोन तीन उंड्यांच्या आपण आधी बनवून घेणार आहोत आणि नंतर तळून घेणार आहोत. तर याआधी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, इथे मी एक तीन उंड्यांच्या शंकरपाळ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता त्या आपण तळून घेऊयात. आता तेल बघा, आपल्याला अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे. एक छोटी गोळी टाकली तर हलक्याशा बुडबुड्या येऊन ती वरती येते, म्हणजे हलकं तेल गरम आहे, खूप कडकडीत गरम करायचं नाही आहे. तर आता आपण यामध्ये या शंकरपाळ्या सोडून घेऊयात आणि मध्यम आचेवरतीच या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच आपल्याला शंकरपाळी अजिबात हलवायची नाही आहे किंवा त्याला चमचा लावायचा नाही आहे. काही सेकंदामध्ये त्या तेलाच्या वरती येतात आणि त्यानंतर हलकंसं आपल्याला चमच्याने फक्त थोडंसं तेल फिरवून घ्यायचं आहे. बघा, अजिबात एकही शंकरपाळी एकमेकाला चिकटलेली नाही आहे. आणि थोडा वेळ आपण असंच ठेवलं तर तुम्ही बघू शकता की शंकरपाळ्याच्या पाकळ्या अगदी मोकळ्या व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मध्यम आचेवरतीच या शंकरपाळ्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. अधूनमधून याला फक्त हलवत राहायचं आहे, जेणेकरून दोन्ही बाजूने एकसारख्या शंकरपाळ्या आपल्या इथे तळल्या जातील. तर बघू शकता अगदी मस्त अशा शंकरपाळ्या इथे तयार झालेल्या आहेत. अगदी सुंदर गुलाबी रंग याला आलेला आहे. तर मी याला आता काढून घेते. तर शंकरपाळ्यांची एक बॅच तळण्यासाठी आपल्याला साधारण एक सात ते आठ मिनिटे लागतात. तर बघू शकता अगदी मस्त अशा शंकरपाळ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या शंकरपाळ्या मी इथे बनवून घेतल्या. तर बघू शकता अगदी मस्त खुसखुशीत आणि अजिबात तेलकटही झालेल्या नाही आहेत. भरपूर पदर त्याला सुटलेले आहेत. तर मंडळी, या दिवाळीला करताय ना अशा प्रकारची शंकरपाळी, तर नक्की करून बघा आणि कशा झाल्या हे कळवायला मला अजिबात विसरू नका. आता तुम्हीच सांगा, यामध्ये चुकण्यासारखं काय आहे? काहीच नाही आहे. फक्त तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे जर प्रमाण घेतलं आणि तशीच सेम प्रोसेस केली तर तुमच्याही शंकरपाळ्या अजिबात बिघडणार नाहीत आणि अगदी छान खुसखुशीत अशा तयार होतील. तर अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सपनाज किचनला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.